श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण गणपती बसल्यानंतर 10 दिवस सेवा करायच्या आहेत. तर जाणून घेऊया सेवा कोणत्या आहेत, त्या कशा करायच्या आहेत. घरात गणपती बसेल त्या दिवशी गणपतीच्या छोट्या मूर्तीवर म्हणजेच पितळेच्या मूर्तीवर गणपतीला तूप आणि मधाचा अभिषेक करावा. त्याचबरोबर गणपती बाप्पाला शमीची पाने अर्पण केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. नोकरी करत असाल तर किंवा तुमचा स्वतःचा व्यवसाय असेल तर शमीची पाने गणपतीला अर्पण करा. हे केल्यामुळे व्यवसायात चांगला नफा मिळेल. शमीची पाने आणि दुर्वा अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे बाप्पाला रोज 10 दिवस अर्पण करा. त्यामुळे जीवनातील सर्व अडचणी दूर होतात आणि विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी दुर्वा घास अर्पण करा. त्याचबरोबर गणपतीच्या डोक्यावर दुर्वा घास अर्पण केल्याने शुभ मानले जाते. बाप्पांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी 10 दिवस लाल किंवा पिवळे चंदनाचे टिळक लावा आणि पिवळे फूल अर्पण करा. ओम गणेशाय नमः हा मंत्र 108 वेळा रोज जप केल्यामुळे बाप्पांचा आशीर्वाद सदैव राहतो. गणपती बाप्पा मोरया.